आत्याचं नाक घेतले बदका.
<laughs> बदका नाग घेतले, बदका नाग. आणि आता आम्ही दोघे चाललो प्रिन्सेसला भेटायला.
चालू बाबा एकदाशी.
आणि आताच मी आहे ना पोचलो. अय डोकरे, ए डोकरे बोलते के. हा. गुड इव्हनिंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती. आणि मी संध्याकाळी ब्लॉग चालू केला कारण की झोपलेलो, जरा आराम केला, झोपलेलो. आता चाललो मी मामी यांच्या तर चैत्रालीला पेज घ्यायला. तिथून जातो मी दवाखान्यात, दवाखान्यात गेल्यावर दाखवतो तुम्हाला. पहिले मामी यांच्या इथं जातो. आताच मी आहे ना याच्यात पेज घेतली, मामीने डायरेक्ट चहाचे थर्मॅसमध्ये भरून दिले पेज. आणि इथं आहे ना मी पापडीच्या पाऱ्यावर थांबलोय. मनोजला कुठं गेलाय अजून आलाच नाही वाटतं, फोन करतो त्याला पहिला. आणि आताच मी आहे ना आमच्या एका मतिमंदाला भेटलो. का बोललो सांग?
तिथं बसलो.
का बोललो सांग?
तिकडं बसलो. अरे इकडे नुसतं पोरी होत्या, मग तिथं जाऊन बसलो.
अरे बाबा, तू परी ना माझी.
कोले विलेजच्या पोरी.
आणि आता आम्ही दोघे चाललो प्रिन्सेसला भेटायला.
चालू बाबा एकदाशी. तिथं झोपतो आता जाऊन.
तिथं जाऊन झोपता, एसी लावून काय मस्त आहे की वरती सोफा आहे, सगळा आहे झोपायला. आम्ही चाललो आता प्रिन्सेसला भेटायला. तुम्हाला चैत्रालीची मर्जी असेल तर दाखवू, ना तर नाही.
नाही नाही, दाखवत नाही.
आहे का? नाही बोलतो भाऊच बोलला नाही दाखवायची.
सध्या ना, सध्या आता बाहेर जरा.
बाहेर डायरेक्ट त्याशी. आणि आमचा असा आम्ही आताच फोन केलेला, आमच्या प्रिन्सेसचा गिफ्ट पण रेडी आहे.
सरप्राईज आहे सगळ्यांना.
सरप्राईज गिफ्ट सगळ्या. आणि आताच मी आहे ना पोचलो. आमचा पेशंट इकडे झोपलाय. पोचलो तर वाटीदार आले याला. हा शिसो पण आले इकडं. इकडं बंटी बसले. मामा पहिले झालेले आहेत. एकटे झाल्या, एकटे झाले. म्हटलं मामी येऊन आले असेल बरं. मामा मर
दुपारी येऊन गेली. सकाळी मी येऊन गेलो. सकाळी 9ला होतो बाई मी. 9 वाजे सकाळी मी, मामी, आई, बाबा आम्ही चौघ.
हो जेलतो नको बोलले आई म्हणा. इकडे इकडे गेले. काय घातले आत्याचा?
आत्याचं नाक घेतले बदका.
बदका नाग घेतले, बदका नाग.
असू दे ना, तू सांग. चेहरा बघा पण हाय का कोणता
ना गोरी पण आत्याच सारखी झाली असेल.
असू दे.
तुला काय बोलायचं आहे?
काली घे आत्या, काली आत्याच काली.
आत्याच काली आहे.
हाताची बोटा, पायाची बोटा.
तिच्या इथेच आहे ना
आमचं दोघांचं सेम आहे.
झाली रास लपरी होती ना आता.
इथं झोपले दीदी.
कमीला लपरी करील तुम्ही.
नाही,
ती बी धरणार रागाने येशील का बाबा.
आता नाही, नंतर 3-4 महिने, 5-6 महिने झाले.
ओय. ओय शेंडे.
हे उठलेलं.
एक डोळा उघडते, एक डोळा असा.
हा, माझी सुधारतो ती.
ओय.
बघतो कोण आहे मग.
प्रॉब्लेम मध्ये घेवायचं नाही.
ए प्रिन्सी, आ, अरे बाई. हा. आवाजा उठतो ना, मी काही यारा घेतो.
येड्या माणसाला
तिने वरून बघले हे भूत आहे.
ओय. उठ ना. उठ बाबा.
तिच्या
ए प्रिन्सी.
चंपाकली.
अंकल आले बघ. अंकल आले. उठ ना.
तू यायचे 5 minute.
This is a target.
बरं आहे ना?
टार्गेट झोपले आली.
सगळी.
ना मागास ती.
टार्गेट.
हा?
दू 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 दू
पालाला
दू. ओय ओय ओय, तू काय बोलली वापसला? सांगू बाप्पा ना. रात गई बात गई ना.
ते सगळं धुणं.
मी आग लाव्या नाही, मी लालची झाले. आशू, काय झाले मी? लालची. मी लालची झाले ना.
जा तू लालची.
मला त्या दिवशी लालची बोलली. तुझा घे. तुझी झाले ना बुंगी आवाजले ना, तर गपच बस जरा. अभी ज्यादा बोला ना तो.
बात कर रहे हो ना, ये मेरे तेरे पे मेहरबानी
क्या क्या क्या? मेरे पे मेहरबानी क्या?
भविष्य
मेरे पे बोलतो मेहरबानी. ओय डोकरे, ए डोकरे बोलते के? हा. काय
मम्मी बोलता बोलता डोकरी ना बोलली पाहिजे.
नाही डोकरी बोलणार, मम्मी. काय बोलाल?
पप्पा बोलता डोकरा ना बोलणार पाहिजे.
मम्मी. तिकडं कुठे गेली? तिकडे सोनारची मम्मी, तिकडे मम्मा. अरे अंकल आले रे, अंकल कर्जत वरून आले आहेत. अंकल हजर झाले.
खाली हात घेऊन आली.
बस.
काल पण फोन केला मला.
आणि तिला काय बोला सांगू माहिती काय? अस्वल, अस्वल. गप.
माझ्या असं चौका दिसतो अस्वली.
जास्त बोलतो ना जरा.
कॅमेरा फिरव.
मी कुठं बसली बसली लांब
वैभव, तो कुठल्या अँगलशी मी अस्वल दिसतं बघ.
केस किती वाढले!
गद्दारी कर बे, ये कुकरी निकाले, गद्दारी कर बे, अपने पे गद्दारी कर बे.
हम बोलते सच बोलते.
आणि तो दुसरा अंक अंक अंकोल अंकोल असं बोलायला लागेल त्याला. रम्याला अंकोल बोलायला लागेल, अंकोल. त्याला फोन आले, गिन्याचा पण फोन आलता, आता सागरचा फोन आला, सर्व्हर डाऊन झाले. दोघं झाले म्हटलं ते. मी कुठल्या अँगलशी तर गिदार दिसते, अस्वल दिसतं.
नाही नाही, आम्ही दोघं.
तू अस्वल बरोबर सोबतस आमच्या. कट्टी हट. अरे उठ, बघ बघ, अंकल आले ना, अंकल बघ, कर्जत वरून आले आणि तिकडे छोटा अंकल आले. पप्पा बाहेरचे आल्या, हातपाय धुवा. हा, इकडे अंकल ना अंकोय अंकोय. ए पण रम्याला बघल्या अंकोय अंकोय असं यायला लागलं, अंकोय. पप्पा पप्पा, आंब्यावर बेरूक मेले. पँगविन कारले चालाला खरं गोलू, पँगविन कारले बघ चालाला. बसा, चला बाबा आतमध्ये. कसं वाटतंय? आणि इकडे बघा, हिच्या जवळच झोपली. ओय शेंडे, कशी झोपले बा. असते असते. चलो, इकडे एक बसले, इकडे एक बसले, एक इकडं बसले ना, दोन इकडे बसले. चलो चल, ए चल, निघतो मी डबल. पहिले चालले आम्ही जरा बाहेर, तिकून मग येताना जर टाईम भेटला तर फिरतं, नाही तर मग फोन करीन ना जाईन डायरेक्ट. चलो, टाटा. आमचा सगळं काम झाला, त्यानंतर आम्ही येऊन परत हॉस्पिटलला बसले आणि की झाले वाकडा टिकडा होऊन तिकडून कॅमेरा पलटा.
इथं जर आपल्याला पावडरच्या दिले शेविंग केलं तर आम्हाला हाणाला जायला लागायचा. नाही, दवाखान्यात आणायला जायला, तिथं त्या नर्स कर जायचा, त्यांना ते टिंगटॉंग वाजवायची, तेव्हा ते दूध देतील इतकीशी वाटते मला. मग तिथं ना तिथं 3 दिवस तर तसंच केला.
तो डबा आणले डायरेक्ट. इसका तो मोये मोये हो गया. ए मोये मोये.
होती. पण आपण.
अरे पण तो विषय ए झोपली.
काय विषय?
बेकरीला.
विषय काय?
विषय काय नाही, चल निघ तू. नंगूत मारलेस हो तुम्ही, शानी म्हणशील तर लय मारीन. आणि आम्ही कधीपासून बसल्या बसल्या इकडे बघितला सगळा काय आहे मॅडमचा हालचाल. इकडे आम्ही बसल्या आणि तिकडे भोंगा वाचल्या आमचा.
भोंगा वाचला.
ए मिनी कुठं लरवले?
छोटं होतं.
असा असा पण माझे रंग असल्यावर गप बसतं. यांच्या रंग चैत्रीचे रंग गेले तर डायरेक्ट
मी घेतलीच नाही, मगाशी घेतलेली.
हिचे रंग गेला ना.
आता नाही लरवलं.
आता ना लरवले.
हा, पण मी घेतलीच नाही.
ए.
एक फॉलोअर्स
मम्मीची हसते.
आणि इकडं हाल काय आमच्या असे ये मे हू मे वाईफ आहे. आम्ही कधीपासून बसलेलो आणि इकडं मम्मी पण झोपले आता. आणि मम्मी झोपल्यानंतर आम्ही या ब्लॉगचा एंड इथेच करतो. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब.